नमस्कार मित्रांनो मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं होय मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बांध्रा सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार होय मित्रांनो हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे अखेर कधी होणार आता देशांतर्गत हज़ार सोयाबीनचा हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्या मनातला आहे आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्ताकार बांधव या ठिकाणी विचारत आहे कि आखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजरा सोयाबीनचा बाजार भाव साडे हजार पार या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पहावा व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी जरूर शेअर करा यूट्यूब वर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ला ऑल करा फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारात आता कधी होणार सोयाबीनचा बाजारभाव भाव साडेपाच हजार पार होय मित्रांनो हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारात सध्या सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव चार हजार पाचशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसत आहे ब्राझीलमध्ये बायोडिझेलचा वापर वाढण्याची शक्यता जी आहे त्यामुळे देशांतर्गत सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळण्याची शक्यता दिसत आहे त्याबरोबरच पंधरा तारखेनंतर मागणी आणि पुरवठ्यात जो गॅप निर्माण होणार आहे यामुळे सुद्धा सोयाबीनचा बाजारभाव सुधारण्याची शक्यता दिसत आहे यामुळे देशांतर्गत बाजारात जानेवारी महिन्याच्या बाजार फेब्रुवारीच्या शेवटी पर्यंत पाच हजार दोनशे पर्यंत पोहोचलं तर आश्चर्य वाटायला नको पण लोकसभेच्या निवडणुका ज्या तोंडावर आल्या आहेत त्यानुसार सरकार कसल्याही प्रकारची रिस्क घेणार नाही आणि यामुळे खाद्य तेलाच आया शुल्क काय वाढणार नाही आणि तुम्हाला या ठिकाणी खर खरं सांगतो वास्तविक सांगतो की जोपर्यंत निवडणुका संपणार नाही तोपर्यंत देशांतर्गत बाजारा सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार पार होण्याची अजिबात या ठिकाणी शक्यता दिसत नाही म्हणजे एकतीस मे पर्यंत कमीत कमी देशांतर्गत बाजारा सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच हजार होण्याची शक्यता जवळपास शंभर टक्के या ठिकाणी दिसत नाही मग विक्रीचं कसं करायचं तर सोयाबीनचा बाजारभाव तुम्हाला या ठिकाणी चार हजार आठशेच्या आसपास दिसला की तिथं पंचवीस टक्के विक्री करा त्यानंतर पाच हजाराच्या था भावावर पन्नास टक्के सोयाबीनची विक्री करा आणि जो पंचवीस टक्के आपण सोयाबीनचा स्टॉक ठेवला त्याला पाच हजार शंभर किंवा दोनशेच्या भावावर जर विक्री केलं हो तर या ठिकाणी मला वाटतं आपला शंभर टक्के होईल फायदा पण पाच हजार दोनशेच्या वर एकतर सोयाबीनचा बाजारभाव जाण्याची शक्यता नाही आणि गेला तर टिकण्याची शक्यता नाही म्हणून एकदा सोयाबीनची विक्री न करता जर टप्प्या टप्प्याटप्प्यानं आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा आणि भविष्यात एकदा सोयाबीन विकण्याऐवजी टप्प्या टप्प्याने विकलं तरच होईल फायदा मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा वर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय याला लाईक आणि फॉलो करा तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ सह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार